नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. भविष्य निर्वाह निधीमध्ये झाले चार मोठे बदल. कर्मचाऱ्यांना मिळणार आता चार मोठे फायदे. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचाऱ्यांसाठी नियमामध्ये काही महत्त्वाचे बदल केलेले आहे. पीएफ हस्तांतरित करण्यापासून तर पेन्शनची प्रक्रिया सोपी करण्यापर्यंत अनेक नवीन बदल EPFOने सादर केलेले आहे. यामुळे आता 68 लाखाहून अधिक पीएफ धारक आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. चला तर जाणून घेऊया चार महत्त्वाच्या बदलांची सविस्तर माहिती. पीएफ खाते हस्तांतरित करणे झाले सोपे. पीएफ हस्तांतरित करण्याची प्रक्रिया आता सुलभ करण्यात आली आहे. याआधी कर्मचाऱ्यांना जुनी आणि नवीन कंपनी यांच्याकडून पडताळणीची प्रक्रिया करणे आवश्यक होती. मात्र आता थेट हस्तांतरित करता येणार आहे. वैयक्तिक तपशील अपडेट करण्याच्या प्रक्रियेत सुधारणा. EPFOने पीएफ धारकांसाठी वैयक्तिक तपशील अपडेट करणे आता सोपे केलेले आहे. यापूर्वी तपशील सुधारण्यासाठी कर्मचाऱ्यांना नियोक्त्याची परवानगी घ्यावी लागत असे. मात्र आता स्वयंपूर्ण अधिकार मिळालेले असून कर्मचारी स्वतः हे बदल करू शकणार आहे. सेंट्रलाइज्ड पेन्शन सिस्टम. देशभरात सेंट्रलाइज्ड पेन्शन सिस्टम लागू करण्यात आली असून 68 लाख अधिक पेन्शनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि आता पेन्शनधारक कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकणार आहे. संयुक्त घोषणांची प्रक्रिया सरळ. EPFOने संयुक्त घोषणांच्या प्रक्रियेतही महत्त्वपूर्ण सुधारणा केलेली आहे. याआधी नाव, जन्मतारीख, लिंग, वैवाहिक स्थिती यामध्ये दुरुस्ती करताना नियोक्त्याची स्वाक्षरी आवश्यक होती. मात्र आता या प्रक्रियेत मोठा बदल करण्यात आला असून आता कर्मचारी स्वयंपूर्ण घोषणेद्वारे आता तपशील सुधारू शकणार आहे.